नमस्कार, मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? दिप अमावस्या होती, कालच होती. आषाढ दिप अमावस्या बोलतात. तर दिव्यांची अमावस्या करतात त्यामध्ये. तर मी भरपूर असे म्हणजे माझ्याकडे जेवढे दिवे होते तेवढे मी दिवे यामध्ये घेतलेले आहेत. पिठाचे पण दिवे केलेले आहेत. पिठाचे दिवे यामध्ये गहू घेतले, तूप घेतले, चवी थोडंसं मीठ घातले यामध्ये आणि आहे ना गुळाचं पाणी करून ते पीठ मळून त्याचे दिव्यांचा आकार केलेला आहे. आणि अशा प्रकारे हे दिवे केलेले आहेत. 5 वातींचे दिवे केलेले आहेत आणि यामध्ये तुपाची वात लावून हे दिवे प्रज्वलित करायचेत, लावून घ्यायचेत आणि मग ह्यांची पूजा करायची. ह्यांची पूजा झाल्यानंतर, ह्या दिव्यांची पूजा केल्यानंतर आपल्या मुलांची पूजा करायची आहे. ह्याच दिव्याने ओवाळायचे आपल्या मुलांना. आणि नंतर समया वगैरे जेवढे दिवे होते तेवढे घासून घेतले. त्यांच्या दिव्यांच्या खाली आहे ना तांदूळ घालायचे कधी पण, म्हणजे घर असं चांगलं भरलेलं राहतं. नंतर मग हळद कुंकू आणि अक्षतांनी आणि गजरा फुलं वगैरे लावलीत पाटावरती, चांगलं पाटाच्या खाली रांगोळी काढली. नंतर बाजूने फुलं वगैरे लावून घेतली, सजवलं मस्त असं आणि गजरे लावले समईला. विड्याचं पान ठेवलं, गणपतीची पहिल्यांदा पूजा केली सुपारी ठेवून आणि समई प्रज्वलित केल्या. त्यानंतर मग बाकीचे जेवढे दिवे होते तर ते घेतले. काही चांदीचे होते, काही पितळेचे, काही तांब्याचे, काही स्टीलचे, काही मातीचे, अशा प्रकारे दिवे होते. तरी यामधले अजून काही दिवे होते ते मला म्हणजे सापडतच नव्हते कुठे ठेवलेत, कारण वर्षभर आपण दिव्यांना बघतच नाही. फक्त मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि श्रावण महिन्यामध्ये जेव्हा अमावस्या येते तेव्हाच हे होतं. तर कुठे ठेवलेले तेच भेटत नाही. नंतर मग ते झाल्यानंतर 2 ते 3 दिवसांनी आपल्याला ते वस्तू भेटते. प्रत्येक टायमाला अनुभव आहे माझा हे. आणि अशा प्रकारे हे बघा छान असे हे दिव्यांची पूजा केलेली आहे आणि मी शिरा केलेला प्रसादीसाठी, तर ते दाखवायचं राहिलेलं, कारण भरपूर गडबड झालेली. आणि इथे कापूर हे केलेलं आहे. दिव्यांना मला पाटावरती आहे ना जागाच नव्हती होत, म्हणून तर मी खाली काही दिवे लावलेले आहेत. आणि बाजूने मस्त असे हे केलेले आहे. पुढच्या वर्षी नवीन मोठा पाट करायला लागेल, कारण असं ह्याच्यामध्ये चौरंग आहे, चौरंगावरती पण एवढे दिवे राहत नाहीत. तर हे बघा इथे काही स्टीलचे आहेत, हे नवीन घेतलेले आहेत मी. वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत आणि वस्त्रमाळ घातलेली आहे दिव्यांना पण. शंखाचा दिवा आहे, हा मला काकीने दिलेला. हा तांब्याचा दिवा आहे, तो पण काकीने दिलेला. दुसरे जे दिवे समय आहेत त्या मम्मीचे आहेत, म्हणजे सासूच्या माझ्या समय आहेत. अजून 2 समय होत्या, त्यातली एक समय माझी तुटलेली आहे, तर आता त्या भांडेवाल्यांकडे जाऊन त्या नवीन समया घ्यायला लागतील. आणि अशा प्रकारे मी छान अशी दिव्यांची पूजा केलेली आहे. मस्त असं एक 2 ते 2.5 तास गेले मला हे पूजा करायला, कारण एवढे दिवे सर्व पितांबरीने साफ करण्यापर्यंत, ते सर्व रांगोळी वगैरे काढेपर्यंत, आणि बाहेर पण पॅसेजमध्ये दारात लावले, किचनमध्ये, बेडरूममध्ये, तुळशीला. आणि हे माझ्या मुलांनी असं मस्त हे केलेलं आहे बघा, व्हिडिओ काढलेले आहे, छान वाटते, मस्त केलेलं आहे लाईट बंद करून. मुलांना ओवाळलं नंतर ह्याच दिव्यांनी. आणि नंतर हे दिवे शांत झाल्यानंतर हे खाऊन घ्यायचे ते दिवे, म्हणजे आपल्या मुलांना द्यायचे ते दिवे खायला आणि बाकीचे जे आहेत ते आपण पाण्यामध्ये विसर्जन करू शकतो दुसऱ्या दिवशी. आणि नंतर दुसऱ्या दिवशी हे दिवे शांत झाल्यानंतर सर्व साफसफाई करण्यापासून पण परत ते मोठं एक टास्क असतं. आणि आषाढी दीप अमावस्या ही अशा प्रकारे मी साजरी केलेली आहे. सर्व दिवे लावलेले आहेत, यामध्ये काही अजून दिवे नाही आहेत, तर ते पुढच्या वर्षी ॲड होतील आणि पुढच्या वर्षापर्यंत मला अजून एक मोठा पाट करायला पाहिजे, कारण एवढे दिवे भरपूर असे ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा लावलेला आहे, जो मोठावाला मध्ये दिसतोय तर तो चांदीचा दिवा आहे. तर आणि इथे मी उंबरठ्याला पण हळदीचं लेपन केलेलं, कारण आज अमावस्या होती म्हणून. तर आणि हे शिड्यांवरती जे दिवे लावलेले मुलांनी लावलेला नाही आणि पप्पांनी इकडे बाहेर लावलेले, म्हणजे सासऱ्यांनी माझ्या. आणि इकडची आतली जे दिव्यांची आहे ती वाती वगैरे पप्पा करून देत होते आणि मी पटापट लावत होती. दिवे वगैरे पुसून पप्पांनी दिले हे करून, तेवढी एक मदत झाली. घरामध्ये कसं मदत करणारं कोण नाही कोणतरी असले की बरं वाटतं आणि पप्पा असले की टेन्शन नसते. पप्पांना सांगितले की पप्पा करतात. आणि ते वरती पण मी विड्याचं पान ठेवले. कृष्णाला नवीन वस्त्र आणलेलं मी तर घातलेलं आहे मस्त. अजून मला माळ आणायची आहे, छोटी माळ भेटली नाही मला, तर ती आणायची. आणि अशा प्रकारे मी दीपामावस्या साजरी केली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.